जे माझ्याशी एकरूप होण्यासाठी ठेवले तेच उतले, उतले नाही, पुढचं नाही म्हणत मी काय केलं ते.
Narayangad म्हणजे मराठवाड्यातील धाकटी पंढरी. जरांगे पाटलांनी इथे दसरा मेळावा घेतला आणि तेव्हापासून बऱ्याच लोकांचं लक्ष नारायणगडाकडे गेलं. पण नारायणगड आता चर्चेत आला आहे तो तिथं झालेल्या एका कॉन्ट्राव्हर्सीमुळं आणि हा सगळा वाद आहे दोन पक्षांमध्ये. यातला पहिला पक्ष म्हणजे मठाधिपती Shivaji Maharaj आणि दुसऱ्या पक्षात आहेत या ट्रस्टचे अध्यक्ष ते म्हणजे बळीराम गावते आणि भानुदास जाधव. आरोप काय आहेत तर ट्रस्टींचा आरोप आहे महाराजांवर,
बाबांनी बोलून घेतलं की असे असे उत्तराधिकारी भाच्याला, संभाजी महाराजांना म्हणजे भाच्यांना, त्यांचे भाचे त्यांना बसवायचं आहे. आम्ही म्हणलो तू गडबड होती बाबा, तुम्ही आणखी वय नाही तुमचं, वय आहे तुमचं, नंतर दहा वर्षांनी पाच वर्षांनी विचार करा. तो घटनेने तुम्हाला अधिकार दिला आहे कुणाला बसायचं, तुम्ही दगड बी बसवला तर आम्हाला त्यात काय करायचं. बाबा म्हणजे नाही, मला संभाजी महाराजालाच बसवायचं आहे, हे माझा फायनल निर्णय, तुमचं म्हणणं काय सांगा. आज जर महाराज म्हणजे पहिल्यापासून आमच्याकडे महाराजांना विरोध करायची प्रथाच नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आजपर्यंत बोललो नाही तर बोलणार बी नव्हतो. पण आरोपाचं खंडन कुठेतरी व्हावं म्हणून आज तुमच्यासमोर बोलतो. मग आम्ही सह्या दिल्या कोऱ्या कागदावर, त्यांनी प्रोसिडिंग मला आम्ही साहेब म्हणजे तसं कोऱ्या ह्याच्यावर सह्या केल्यात आम्ही.
महाराजांचा आरोप आहे की हे सगळा जो काही गोंधळ झालेला आहे ह्या ट्रस्टींच्या हव्यासापोटी लोभापोटी झालेला आहे.
आरोपाला कारण आहे, पंचवीस कोटी निधी हा मेटे साहेबने आणला, जरांगे पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले, परंतु हे म्हणतात आम्हीच पैसे, आम्हीच हा निधी आणलेला आहे, हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते, पण कोणातरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटापटू घ्यायला लागले. त्याने दोन रुपये गडाला देऊ म्हटले म्हणून दिले, तुम्ही द्या.
ट्रस्टी म्हणतायत की मठाधिपती Shivaji Maharaj यांचा याच्यामध्ये स्वार्थ आहे. एका महाराजांचा याच्यामध्ये काय स्वार्थ असू शकेल असाच आपणही विचार करू. तर याच्यापैकी बळीराम गावते आणि भानुदास जाधव यांचा असा आरोप आहे की Shivaji Maharaj हे स्वतःचे जे भाचे आहेत संभाजी महाराज यांना गडाचे पुढील उत्तराधिकारी म्हणजे गडाचे दहावे उत्तराधिकारी म्हणून त्यांना त्यांनी जाहीर केलं आणि याला तिथली पंचक्रोशीतील गावकऱ्यांचा आणि या ट्रस्टच्या लोकांचा विरोध आहे. हा विरोध काय आहे तर संभाजी महाराज हे सध्याचे मठाधिपती Shivaji Maharaj यांचे भाचे आहेत. इथून पुढं या गादीचा या गादीबद्दल वंश परंपरेने ही गादी पुढं जाऊ नये याच्यासाठी तिथील गावकऱ्यांना आणि तिथील ट्रस्टला त्यांची काळजी आहे अशा संदर्भातील हे आरोप आहेत. पण Shivaji Maharaj हेतू पुरस्कर असं करत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. या गावकऱ्यांनी यासाठी इथं एका बैठकीला सुद्धा आले, मात्र त्या बैठकीतून काही मार्ग निघाला नाही. आज मठाधिपती Shivaji Maharaj यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली.
समाजासमोर माझ्या व्यथा मांडल्या, आमचे काय चुका ते सांगा म्हटलं, अनेकांनी आम्हाला अपवाद दिले, याचं कारण काय? आणि समाजाने एक आव्हानाने समाजाने आम्ही हा उत्तर अधिकारी निवडलेलाच योग्य आहे हे समाजाने आज जाहीर केलेलं आहे आणि आम्ही सुद्धा जाहीर केलेलं आहे.
आता या सगळ्यामध्ये महाराजांनी पत्रकार परिषदेत खूप गंभीर आरोप केलाय तो म्हणजे पंचवीस कोटीच्या निधीचा.
झालं काय होतं तर दिवंगत नेते विनायक मेटे यांनी गडाच्या काही कामासाठी पंचवीस कोटीचा निधी सरकारकडून मान्य करून आणला होता. जरांगे पाटलांनी तो निधी वर्ग करण्यासाठी मदत केली होती असं महाराज म्हणाले आणि या पंचवीस कोटीच्या निधीचे जे काही कंत्राट, जे काही कॉन्ट्रॅक्ट निघतील ते या ट्रस्टमधल्याच लोकांना मिळावे असा त्यांचा हेतू होता आणि ते कॉन्ट्रॅक्ट त्यांना न दिल्यामुळं त्यांची नाराजी आहे असं सुद्धा महाराज म्हणले आहेत. आता हे पंचवीस कोटी सोडून या गडावर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा यासाठी सुद्धा सुरेश धस यांनी पाच लाख रुपये दिले होते. महाराजांनी ते पाच लाख रुपये घेतले आणि ट्रस्टींच्या हातात दिले, मात्र तो पुतळा अजूनही गडावर बांधण्यात आला नाही. महाराज पत्रकार परिषदेत असं म्हणाले की जरांगे पाटील इथं पुतळा बांधत होते, पण ट्रस्टी म्हणले दोन तीन महिने थांबा आम्हीच बांधू, आणि तो पुतळा मात्र अजून सुद्धा तिथं उभा राहिलेला नाहीये. हे सोडता इथून पुढे काय होईल तर ट्रस्टतील लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडं हा जो आर्थिक गैरव्यवहार कोण करतं या संदर्भात काही माहिती आहे, ती माहिती ते येणाऱ्या काळात पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहेत.
आमच्याकडे सगळे पुरावे असताना गडाचे पैसे वापरते कोण, गडाचे पैसे खाते कोण, वेळोवेळी आम्ही बाबाला सांगून ते थांबून हे प्रयत्न केले. हेच काय लोकांना नको आहे की बघतंय कोण गडावर, हे बघतेत ना, ह्यांना बाजूला काढा, ह्यांच्या डोक्यावर खापर फोडा, ॲटोमॅटिक आपण गड चालवणार आहे.
या संदर्भात महाराजांनी काय ठरवलंय तर महाराज म्हणाले की इथून पुढे प्रत्येक गावातील दोन अशा पद्धतीने Narayangad नारायणगडची एक कार्यसमिती आम्ही स्थापन करू, ज्याच्यामध्ये प्रत्येक गावातील दोन असं पन्नास गावातील शंभर तरुण मुलं असतील.
मला सहकार्य करणारे कोणी अपवाद देत देत असतील तर ते शंभर मुलांनी ते पाहावं. काही अनेक प्रकारचे भांडण तंटे होत असतील तर त्या मुलाने पाहावं.
या केसमध्ये, या कॉन्ट्रोवर्सीमध्ये पुढं काय काय होत जातं याबद्दलची प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही.